सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
आंदुर्ले, माड्याची वाडी, तेंडोली व केळूस येथील ग्रामस्थांनी व विद्यार्थ्यांनी कुडाळ आगार प्रमुख रोहित नाईक यांना घेराव घातला आहे.
दरवेळा येतो, आठ दिवस तुमचा शेड्यूल चांगला चालतं, आठ दिवसांनी परत आहे ते बाबाची धंदे मुळावर असं चालत नाही ना. चालत नसेल तर पीएम ऑफिसला एक ट्विट करा ना. पीएम ऑफिसला एक ट्विट केलं, ताबडतोब कामाला लागणार हे लोक सगळे. मग सहा वाजता घरं सोडतात, सात वाजता घरं सोडतात आणि बारा चाळीसची गाडी जर तुमची दोन वाजता जर लागायला लागते ना, मग कसं होईल मला सांगा.
कोण जो येतो तो बारा चाळीसला जायचा केळूसला, ते परत मालवण कोणी केलं?
बदलून
कसं आम्ही इथे बसून केलं, त्याच्यानंतर ती गाडी रेग्युलर जायला लागली, मग मध्येच कोणी बदललं आणि आम्हाला का नाही सांगितलं तुम्ही बदललेलं?
लेखी
आता साहेब कसं माहिती आहे, रोज रोज आम्हाला वेळ नाही आहे यायला. तीन तीन गावचे सरपंच तुमच्याकडे येऊन सांगतात, तरी तुम्ही त्याचं उत्तर द्यायचं असेल तर ते लेखी स्वरूपात द्या की उद्या दिनांकापासून या दोन ज्या फेऱ्या आहेत त्या वेळेवर इथून बाबा सुटतील.
वेळात जातात ना, मग आम्ही काय केलं? आमच्या आमच्या डॉन बॉस्को त्यांच्या सगळ्या वेळात जातात तुमच्याकडे, मग आम्ही काय केलं तुमचं सांगा ना.
डॉन बॉस्को,
आमच्या मुलांची
ते पण विद्यार्थी, हे पण विद्यार्थी आहे,
ते पण विद्यार्थीच आहेत ना. मग मग त्यांचं तुम्ही शेड्यूल सांगा ना. ते वेळेत जातात गाड्या, वेळेत किती वेळ थांबतात, मुलांसाठी थांबतात ना, मग आमच्यात का नाही?
त्यांना विचारा, ते
कायमच कायमच ओरडतात जे कोण कंट्रोलर आहे
जे कंट्रोल रूममध्ये असतात.
लावत नाही, लावत नाही, लावत नाही.
सावंत त्यांची असती, मालवणकरची असती, कदमची पण असती.
कदाचित असेल. मी मी काय करतो माहिती आहे, आज पण फोटो पाठवतो.
जळवी असले ना.
हा, बिनधास्त. लगेच उलट मला जर आला ना, मला उलट सोपं राहिलं ते कारवाई.
तुम्हाला गंमत सांगतो.
कारण हे मागे दोन चार वर्ष
साहेबांनी मला अकरा वाजता मेसेज केला, गाडी वेळेत जाईल याबाबत लक्ष द्या. कधी? अकरा वाजता.
अशी दक्षता कायमस्वरूपी हवी एवढीच इच्छा आहे.
फॉलोअप असतो.
हा. कारण आमच्या खरंच समस्या आहेत म्हणून आम्ही आलो, नाहीतर आम्हाला एवढं काय हे नव्हतं. आणि संध्याकाळच्या
बरोबर आहे. फक्त आम्हाला एकच आहे माहिती आहे का, तुमचं एक झालं गाव, असे जवळपास तीस ते बत्तीस गावांना सुद्धा आम्हाला ते सांभाळावे लागतात. सगळ्यांच्या गाड्या ह्या वेळेवर द्याव्याच लागतात. त्याच्यामुळे थोडंसं एक पंधरा वीस मिनिटं अर्धा तास इश्यू इकडे तिकडे होऊ शकतो.
किंवा दगड मारले म्हणून काय कोण मला मोठेपणा भितूर काय नाही, आपण आपलं नुकसान करतो. त्याच्यापेक्षा तुम्ही जर काय असं तर शिस्तीत करा, वेळापत्रका करा, चांगले टायमावर सोडा गाडी. पावसाळी ठीक आहे, महिन्यातून चार दिवस जरी गाडी लेट झाली ना तर समजू शकतो आपण का की बाबा मेकॅनिकलचा प्रॉब्लेम किंवा पंक्चर झाली, सी एन जी ठीक आहे, काय चालतं. आपल्या स्वतःच्या गाडी असेल, आम्ही असो, रोज रोज तुम्ही आता साहेब आमच्या समोर मला अर्ध्या तासापूर्वी सांगला गाडी आज मी तुमका चॅलेंज देऊन सांगेल, दिल सांगेल, स्वतः देत नाही.
आता दीड वाजता सुट्टी. रोजचा टाइम नाही, बारा पंचेचाळीसची एक पर्यंत गेली ना.
माहिती आहे ना?
बारा सत्तर आता एक म्हणतो, अजून वीस मिनिटात गाडी येऊ डेपो घेतलेली. कंडक्टर येईल, कंडक्टर साडेबारा गेलो, तू वाट बघता बाहेर राहून.
तोंडी नको, तुम्ही त्या लेखी द्या.
सांगा ना.
कंट्रोलर ड्युटीला किती माणसं आहेत?
डबल ला
कंट्रोलर ड्युटीला तुमची किती माणसं आहेत सध्या? कदम, वालावलकर, हा.
साळगावकर, परत सावंत,
एस आर सावंत. हा. आणि कदम आहे, कदम असतो ना, कदम.
नाही, सॉरी.
कदम ना?
तावडे, तावडे.
हा, कदम. तुम्ही काय करा माहिती, पर्टिक्युलर त्या चारांचं नावं घालून त्यांना पत्र द्या. आणि विद्यार्थ्यांना जी उलट उत्तर दिली जातात, काय देतात, वरती फोन करा, आमका काय विचारतात, हे उत्तर परत येता कामा नये असं त्यांना लेखी द्या.
आता जुने विद्यार्थी राहिले नाही ना आमच्यासारखे.
हा, जर आणि विद्यार्थ्यांनी मारलं तर तुम्ही पोलीस केस करायची नाही, आता सांगून ठेवतो.
दीड वाजता सुटणार, दीड वाजता आजच.
आता हुबळीच्या मळा कसा?
हुबळीचा मळा.
हुबळीचा मळा.
हो.
साहेब, यांची सोय केली पाहिजे.
बाबू म्हणून आणतात.
म्हणून त्या दिवशी मॅडमची आणि त्या साईडचे जे ड्रायव्हर आहेत, जी चर्चा आपली परवा संघटनेच्या बाबतीत झाली तीच त्या साईडचे ड्रायव्हर असले तर किमान ह्यांना कळतं.
हा हा हा
म्हणजे आता समजा ह्यांना कळलं की गाडी आता कुठे कायशात आहे, मग हे निदान मंजुनाथ मैदान काहीतरी खाऊ शकतात.
हा. बरोबर.
म्हणून त्याची आम्ही मागणी केली की त्या रूटवरचेच ड्रायव्हर द्या आणि तुमचे जे कोण कलाकार तिथे येऊन संध्याकाळचं बदलतात ना, माहिती आहे बरोबर मॅडम, ते बदलू नका, त्या रूटवरचे ड्रायव्हर कंडक्टर कायम ठेवा, कारण त्यांचे संबंध असतात, त्यांच्याशी बोलणं होतं, त्यांना कळतं. तसं कधी कधी होत नाही, शक्यतो घेतात पण कधी कधी होत नाही.
कंट्रोलर आहे ना, त्याला पण नीट उत्तर द्यायला सांगा.
तीन दिवस आले नाही होते.
समजा अर्धा तास लेट होते ना,
कारण
मुद्दे घे.
अर्धा तास तो सांगू द्या, अर्धा तास. काही खाऊन येते.
आजच ते वाडे तीन दिवस आले नव्हते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.